नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी माझ्या माहेरी खूप मोठी यात्रा असते. बार्शीच्या दिवशी पूर्ण गावातून पालखी निघते. तीर्थक्षेत्र आहेरवाडी सजगीर, हिरागीर व रामगीर महाराज यांची समाधी आहे. महंत रामगीर, सजगीर व हिरागीर महाराज यांची पूर्ण गावातून पालखी निघते व दुसऱ्या दिवशी इथे वांग्याची भाजी व भाकरी याचा खूप मोठा भंडारा असतो. हजारोच्या संख्येने भाविक या भाजीचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहतात. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात ही भाजी बनवली जाते. मागच्या वर्षी अंदाजे 83 क्विंटल भाजीचा प्रसाद होता व यावर्षी 1 टन भाजीचा महाप्रसाद बनला होता. गावातील लेकीबाळी दिवाळीला न येता या यात्रेसाठी आवर्जून उपस्थित असतात, कारण ही यात्रा वर्षातून एकदाच असते. या यात्रेसाठी भाकरी व पोळ्या प्रत्येक घरातून 15 किलोच्या पोळ्या व भाकरी बायका बनवून देतात.
एक म्हणल्यानं दोन म्हणल्यानं होत नसतंय, असं दाखवावं लागतंय. दोन काढे आता पाच राहिले, आता नाद करते काय? #आहेरवाडीकर.
नाद करते काय? यायला लागतंय, यायलाच लागतंय.
या कलया तुम्ही पाहिल्यात, अशा 6 कलयामध्ये ही भाजी बनते. माननीय स्वाभिमानी शेतकऱ्याचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सुद्धा या भंडाऱ्याला भेट दिली व देवांचं दर्शन घेतले.
दुपारच्या 3 नंतर महाप्रसाद सुरू होतो व 7 वाजेपर्यंत सुरूच असतो. ज्यांना कोणाला भाजी घरी न्यायची असते, प्रत्येक पाहुण्याला भाजी घरी दिली जाते. कधीही कमी न पडणारा हा प्रसाद. तर अशा प्रकारे दरवर्षी वांग्याची भाजीचा खूप मोठा भंडारा पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी गावामध्ये पार पडतो.